विशाळगड हिंसाचार प्रकरणी मुस्लिम बांधव उतरले रस्त्यावर. विशाळगडावर झालेल्या हिंसाचार प्रकरणाचे पडसाद आज धुळ्यात देखील उमटताना दिसून आले आहेत. धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुस्लिम बांधव आज रस्त्यावरती उतरले होते. यावेळी विशाळगडावर झालेल्या हिंसाचाराची सखोल चौकशी करण्यात यावी, त्याचबरोबर दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी व राज्य सरकारतर्फे संबंधित नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत देण्यात यावी, अशी मागणी या आंदोलकांनी केली आहे. यावेळी धुळे शहरातील तिरंगा चौक या ठिकाणी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाच्या माध्यमातून मुस्लिम बांधव तिरंगा चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने एकवटल्याचे बघावयास मिळाले असून यावेळी या सर्व मोर्चेकऱ्यांनी निषेध आंदोलन करत या ठिकाणी ठिय्या दिला होता. विशाळगड या ठिकाणी झालेल्या हिंसाचारादरम्यान उघड्या डोळ्यांनी शांतपणे हा सर्व प्रकार बघणाऱ्या पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची देखील मागणी आमदार फारुख शहा यांनी केली आहे. यावेळी पोलीस प्रशासनाचे अधिकारी व मोठ्या संख्येने कर्मचारी देखील या आंदोलनस्थळी परिसरामध्ये तैनात असल्याचे बघावयास मिळाले आहे. राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटताना दिसून येत असून धुळे जिल्ह्यातही विशाळगड परिसरातील मुस्लिमांवर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात धरणे आंदोलन करत निषेध व्यक्त केला जात असून धुळे शहरातील तिरंगा चौक भागात करीत असताना प्रशासनाच्या विरोधामध्ये, राज्य सरकारच्या विरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात विशालगड नावाचा एक किल्ला आहे आणि त्या किल्ल्यापासून 3 किलोमीटर अंतरावर गजापूर म्हणून एक मुस्लिम धर्मियांची वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये आमचे जे मुस्लिम बांधव राहतात, त्यांनी आपल्या ईश्वराची प्रार्थना करण्यासाठी एक मशिदीची निर्मिती केलेली आहे. त्या मशिदीवर दिनांक 14 रोजी काही समाजकंटकांनी हल्ला केला आणि तेथील जे रहिवासी आमचे मुस्लिम बांधव आहे, त्यांच्या घरांची नासधूस केली, त्यांच्या वाहनांची जाळपोळ केली आणि त्यानिमित्ताने मी 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेटलो आणि त्यांना ही सर्व वस्तुस्थिती सांगितली. त्या निमित्ताने त्यांनी तत्काळ अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांना फोनवर आदेश केले की तुम्ही तत्काळ एक ह्या बाबतीत बैठकीचे आयोजन करावे आणि त्या निमित्ताने परवा सकाळी 11:30 वाजता मंत्रालयात मुख्यमंत्री आपले अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या दालनात एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या बैठकीत आम्ही कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक आणि कलेक्टर साहेब या दोघांना पण जॉईन केलेला होता. तिथे मी त्या एसपींना पण सांगितलं आणि त्या कलेक्टरला पण सांगितलं. एसपीला मी म्हटलं, साहेब, आपण बांगड्या घालून घ्यावे, कारण आपण असताना, आपली पोलीस फोर्स असताना सुद्धा ज्या हरामखोरांनी आमच्या मशिदीची नासधूस केलेली आहे, तर तुम्ही या ड्युटीवर राहणे योग्य नाही, अशा मी त्यांना सांगितलं. मग नंतर त्यांनी आम्हाला उत्तर देताना सांगितलं की ह्या बाबतीत आम्ही आतापर्यंत पाच वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि प्रत्येक गुन्ह्यात 200 ते 250, म्हणजे आतापर्यंत 1050 लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहे आणि आतापर्यंत 65 लोकांना अटक सुद्धा केलेली आहे. नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही सांगितलं आम्हाला की आम्ही पूर्णपणे जे लोक आहे, जे दंगलग्रस्त लोक आहे, त्यांची मदत करतो आहे आणि त्यांना दोन वेळाचे जेवण सुद्धा आमच्याकडनं दिले जात आहे आणि प्रत्येक ज्यांचे जे नुकसानग्रस्त आहे, ज्यांचे नुकसान झालेले आहे, त्यांचे तत्काळ पंचनामे करून आम्ही तातडीची मदत त्यांना 50-50 हजार रुपये पण देण्यात आलेली आहे. परंतु या सगळ्या गोष्टींवर आमचं समाधान झालेलं नाही आणि मी मुंबईहून आल्यानंतर येथील जे आमचे धुळे शहरातले जेवढे कार्यकर्ते आहे, जेवढे नेते मंडळी आहे, या सर्वांनी मला सांगितलं की ह्या बाबतीत आम्हाला एक प्रोटेस्ट, एक एहतजाज, एक निषेधा आंदोलन आम्हाला करायचं आहे. आणि त्या निमित्ताने मी परवा रात्री 12 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की आम्हाला रविवारी 11 वाजेपासून तर 2 वाजेपर्यंत आम्हाला पूर्ण 80 फुटी रोड ब्लॉक करून तिथे एक प्रोटेस्ट कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. आणि आज त्यानिमित्ताने या माझे सर्व समाज बांधव, आमचे दलित नेते आणि सर्व जे सेक्युलर माइंडचे लोक आहे, आज येथे उपस्थित आहे.
प्रमुख मागणी काय आहे तुमची आता?
आमची प्रमुख प्रमुख मागणी हीच आहे की ज्या हरामखोरांनी आमचे मशिदीचे नुकसान केलेले आहे, आमच्या मशिदींवर हल्ला केलेला आहे, त्यांना तत्काळ अटक करून त्यांच्यावर मोक्कान्वय कार्यवाही करण्यात यावी, त्यांच्यावर दरोडे आणि 307 सारखे गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्याच निमित्ताने जे आमचे तिथले जे रहिवासी आहे त्यांना तात्काळीची मदत देण्यात यावी आणि जे प्रशासन तिथला जे कोल्हापूरचा जे प्रशासन आहे तो बघ्याची भूमिका घेत होता, त्यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, हे आमची प्रमुख मागणी आहे.